तो 19 19 19 38 57 70 55 67 73 83 59 52 89 7100 19 9000. हॅट्स ऑफ इकडे सर. हे खरं सरांना.
हे देव बघ कसे उलटे देव कोरलेत. देव शक्यतो आपण या साईडला बघतो, ते असे देव आहेत.
त्याचं पण तथ्य काही ना काहीतरी वेगळं असू शकतं, त्यांना माहिती आहे. आता त्यांनी
हे नक्षीकाम कशाने केलं असेल बरं आपल्याला?
शक्यतो त्यांचा हातोडा आणि एक छन्नी तेवढ्यानच.
हातोडा आणि हे ना छन्नी. फक्त त्या एवढूशा साहित्याने त्यांनी.
हा पार्ट वेगळा कोरलाय त्यांनी, त्याच्यावर हा अख्खा दगडात एक वेगळा पार्ट कोरलेला आहे आणि तो त्याच्यावर आणून ठेवलाय.
करेक्ट. अखंड.
तिथं तुम्हाला चुना दिसणार नाही, सिमेंट पण दिसणार नाही, पण तरी पण अजून पण ते स्टेबल आहे, हालत नाही का काय नाही.
कशामुळे होते
परफेक्ट परफेक्ट एकदम.
पुढे अक्षय
त्यांनी ते
पाच पांडव कोण होते सध्या? म्हणजे पाच, मला इतर थोडा इतिहास सांग, पाच पांडव कोण?
पाच पांडव महाभारतातले
आपले अर्जुन,
हम्म.
कोण होते ते विचार.
भीम.
आता असं नाही, पांडवांनी मंदिर बांधलं म्हणजे स्वतः पांडव काम करायला होते असं नाही. त्यांनी हा त्यांची
त्यांच्या त्यांच्या राज्यात त्या त्या भागात.
काळात त्यांनी बांधून घेतलं.
राज्य नव्हतं, नाही नाही, ते ह्याच्यासाठी निघाले होते.
माणसं पण असू शकतात किंवा
कशासाठी?
वनवासामध्ये होते त्यावेळेस बांधून घेतलेले ते.
वनवासासाठी निघाले होते. वनवासामध्ये त्यांनी बांधले ते.
ओके.
तेव्हा ते पाच जणांनीच बांधले.
पाच जण होते त्यावेळेस.
पाच जण.
त्यांचा
पाच पांडव, पाच जणांनी.
त्यांनी बांधले.
वनवास किती वर्षाचा होता काय माहिती आहे?
14.
14 वर्षाचा वनवास.
नाही तो
नाही नाही नाही.
राम.
श्री प्रभू श्रीरामांचा होता.
श्रीरामांचा.
हां हां.
12 12.
भीम, अर्जुन, नकुल, सहदेव आणि कोण झालं?
युधिष्ठिर.
युधिष्ठिर. एक पाच पाच पाच.
युधिष्ठिर ज्येष्ठ
मला एक्झॅक्ट माहित नाही पण
हा बरोबर.
युधिष्ठिर.
12 12. नाही नाही, हे वनवास किती वर्षाचा होता?
युधिष्ठिर सर्वात मोठे पांडव युधिष्ठिर,
बर.
हम्म.
त्याच्यानंतर न भीम, त्यानंतर न आपला अर्जुन आणि त्यानंतर न सहदेव आणि नकुल
हम्म.
आणि पाच पांडव.
आणि कर्ण. ते
कर्ण पण होते, पण ते पांडवांमध्ये मोडत नव्हते.
पांडव पांडव
मोडत ज्येष्ठ होते.
कर्ण त्यांचे भाऊच होते,
ते कोणते
ज्येष्ठ होते.
सगळ्यात ज्येष्ठ कर्ण.
चला आपण तिसऱ्या मंदिरात जाऊया.
चला.
तिकडं बेंचीत किंवा शेतात होती.
शेतामध्ये होती पिंड.
हा,
हां.
विश्वनाथ.
आणि इकडनं दाखवतो
विश्वनाथ.
हा,
मला फक्त फोन कर संध्याकाळी, तुला पैसे देतो पाठवून.
आणि जे मंदिर आहे स्थापना आहे आपलं जे गणपतीची जी मूर्ती स्थापना केली हे आता मला आत्ता वाटते, आत्ता केलेली, म्हणजे आत्ता कोरीवकाम दिसतंय मंदिराचं, म्हणजे गणपतीचं.
500 मध्ये होईल ना सगळं?
गणपती केरळवरून आणलंय.
तिकडं काय झालं काय
केरळवरनं मूर्ती आणली आहे.
हा,
ते काय झालं माहिती?
असं मग इथं
बेंचीचे कॉन्ट्रॅक्ट आहे, धरणाचे कॉन्ट्रॅक्ट आहे, त्यांनी गणपती गेट बसवलं.
हां. कुठल्या कॉन्ट्रॅक्टरनी बसवले?
मुळे कॉन्ट्रॅक्ट मुळे
धरणाचं कॉन्ट्रॅक्ट पुण्याच्या कोणीतरी घेतलेलं, त्यांनी मूर्ती इथं बसवली.
हां. हां, बसवले.
बसवलं धरणाचं कॉन्ट्रॅक्ट.
पण मग इथं मंदिर का बांधलं? नुसतं शेड टाकून मूर्ती का ठेवली?
हो,
का ठेवली म्हणजे त्यांनी मंदिर वगैरे बांधलं नाही?
म्हणजे जर गणपतीची मूर्ती केरळवरून एवढ्या लांबून आणली तर मग मंदिर का नाही बांधलं?
नाही बांधली त्यांनी. ती पण तिकडे शेतात होती त्यांची जागेवर.
शेत याच आकारात शेतात गावली.
हाय तशी गावली पिंड शेतात.
हा, आहे या.
आई तशी गावली.
नाही, शेतं ओपन होती.
उघडी होती का?
हो, ओपन होती, ओपन होती.
बरोबर, आधीपासून होती.
लोक पूजा करणार
ती इथे म्हणून फक्त
स्थापना केली.
त्यांची स्थापन केली.
कोणी ठेवली नसणार आहे.
हां.
म्हणजे 8व्या शतकामध्येच हे काहीतरी स्थापना असणार आहे ह्याची.
स्थापन केली. त्याचं भिंत झाली म्हणजे इथं आणून ठेवली.
आणि ही मध्ये आधी
जे दिसते कमान, कमान कशाचे?
म्हणजे
बघा ही कमान.
ते उभे मुलं पोरं इथं.
ते पांडवकालीन त्यांनी ठेवलेलं होते.
म्हणजे याच मंदिरात यायला चारी बाजूने एंट्री होती, तिथं पण एक कमान आहे, असं आहे का काय?
बांधली त्यांनी पांडव.
हो.
मग ते
काशी क्षेत्र होणार होतं.
होय.
पांडवांनी ठरवलं काशी क्षेत्र होणार क्षेत्र.
इथं? हां, पण झालं.
ती पलीकडे देवी आहे ना, ती कोंबडा होऊन बावली.
जोगाई देवी. हा हा.
सामाजी रक्त केली. ते कोंबडा होऊन बावल्यामुळे पाठ झाली. कोंबडा बावला पाठ झाली. ते ते मग काम स्थगित राहिलं सगळं.
म्हणजे जी जोगाई देवी आहे ते कोंबडा म्हणून हे आलेली का?
हां. हां.
आरवली, म्हणजे कोंबडा म्हणून पहाटे आरवली, सकाळी केली.
हां.
त्यांचं म्हणणं आहे की काशी क्षेत्र होणार होतं, मंदिर होणार होतं, पण ते जो
काशी क्षेत्र मोठं मंदिर होणार होतं.
पांडव इथनं तिला फेकून दिली, ती नदी पलीकडे पडली. ती एका पाया उभी आहे.
होय, म्हणजे पांडवांनी तिला तिकडे तिकडे ठेवलं.
हो.
तो तिथं आहे मंदिर समोर जोगाई देवीचं मंदिर आहे. किटीच्या पलीकडे.
हां हां.
चला.
चला बाबा.
जे ते मंदिर दिसतंय ते जोगाई देवीचं मंदिर आहे. ते पाच पांडवांनी त्या देवीला तिकडं म्हणजे फेकून दिलं असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. म्हणजे फेकून दिलं म्हणजे तिथे जाऊन ठेवलं, पूर्वीचे लोक सांगतात, असा इथला इतिहास आहे.
सांगतात.
आता जाऊन आले तुम्ही? जाऊन आलाय ना दांडेलीला?
नाही, मित्र चांगले, मस्त आहे ते.
आहे का?
श्रावणामध्ये आलं तेव्हा पाणीच होतं नाही का?
पाणी बाहेर काढायला.
हा, इकडनं पण जवळ पाणी.
परळीचा किल्ला.
ते सज्जन नाव झालं म्हणजे त्याचं.
रामदास स्वामींचं एवढं, रामदास स्वामींनी एवढं
घेतात भाऊ, म्हणजे तिथलं जे जेवण वगैरे आहे ना. आता मुंबईचे मित्र म्हणाले, आले म्हणले एक नंबर म्हणले, कुठल्याच गाडा असं नाही, जेवण बिवण एवढं भारी.
प्रॉपर असतं.
प्रॉपर असतं सगळं. आणि तिथं कसं आहे, कोणी पण येऊ दे लाईनीनच.
सगळ्यात
हो, लाईनीनच.
लापशी सगळ्यात भारी तिथली.
गडबड करू शकत नाही.
नाही, जेवण झालं.
दोन.
जेवणाची लाईन म्हणतो मी.
आम्ही जेवणाचे ना.
नाही यार, सगळ्यांना तीच पद्धत आहे.
सगळ्यांचीच पद्धत आहे भावा.
तिथं तिथं एकच आहे नियम, तू नियम, सकाळी पहाटे 5ला उठायचं.
असे दोन जेवण झालं, आपण ताट घेऊन जायचं असतं, टाकायचं असतं.
असं कोणी पण.
एक ताटाच ठेवलं, दुसरं वाटीचं. आता माझ्या पुढं पोरं होते म्हणून मी काय केलं, पहिल्यांदा वाटी टाकल्यानंतर ताट टाकलं. मला म्हटलं त्यातनं वाटी उचल, ताट आधी टाकायचं आणि मग वाटी टाकायची.
नाही.
ताटात टाकायचं.
आधी ताटच टाकायचं त्या पातेल्यात.
मगच
मग तुझी वाटी टाकायची लाईन.
नियम आहे.
नियम आहे.
नियम नियम.
तिथं घमंडवाला माणूस चालत नाही, त्याला घमंड आहे तिथं घरी थांबायचं, कारण कसं आहे आपले कुणाच नाही हां काढतात.
हाकलते तिथे पट्टा बिट्टा असला तांबड्याचा हे केलं.
काय केलं?
काय झालं, हसत होता तो, काहीतरी विषय झालता आणि मोबाईल वापरत होता. तर इथं म्हणला तेव्हा मोबाईल वापरायला काय, मोबाईल ठेवा सगळ्यात. आणि योग्याने ठरला आणि आपण हसलो तर योग्य आपण नॉर्मली हसलो, तो होताच नाही.
मी नव्हतो तेव्हा.
योग्य
सिद्ध नव्हतं, सिद्ध नव्हतं.
परशा तिकडे काय मजा केला, परशा पडतर आम्ही हसलो आणि बरोबर योगा लय जोरात हसला. म्हणला तू उठ आणि इथून जा, तर शांत जेव.
ठीक आहे.
मला हसाय
नियम तो नियम, एवढा त्यांनी नियम.
योग्य बरोबर भाव आहे खरं का, ही मस्ती सगळी भाऊची असते. काहीतरी बोलतो, सापडतो योग्य. आणि आणि भाऊचा एक्सपिरियन्स माहिती आहे का, नंतर बोलला.
काय झालं?
अरे काय झालं नाही, कळून येणार नाही काय तुला.
काय झालं योगेश? जेव जेव आता, जेव म्हणलं. अरे मला बरे हसू. अरे दहावी तशी लाडतोय, आबा सर चिडलेले आणि सगळ्यांना मारत होते आणि कोणीतरी जोक केला आणि राईट साईडला बसला गोरड आणि इकडं सगळ्या काहीतरी बोलला आणि लागलो की हसायला. आणि मी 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 मला लागलं हसायला, मला माहिती आता मार खायला आता. गोरड पण लागला हसायला. जसं मला हसायला लागलं मी तसं <coughs> पाणी प्रणय आता पाणी तिकडे खिडक्या पाणी आपली मला बाटली दिली आणि गोरड आपला आबा आले. आबांनी मला कसं रे, मला कळलं सर माझ्याकडे बघतोय म्हणून आपलं खोका हसत हसत पाणी मागितलं. मी आपलं पाणी पिते, गोरड दिसलं की हसताना. आबा सर आले, फोल्ड केला हात फाट. आणि आबा कसे रे, बाकी सर कमी मारतात, आबा सर कसे एकतर मारतात किंवा मारत. आबांनी एवढा मारला त्याला, कान पडते चार पाच, खाट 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 वाकावलाय की बँचच्या खाली वाकावलाय, खाट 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 गावात. आणि मग नंतर गोरड गोरड गेला कोणाकडे तक्रार करायला?
म्हातारं होतं रे.
अनुपमा Ma'am, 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 may I come in ma'am?
अनुपमाकडे.
म्हणजे काय झालं? मला आबांनी मारलंय, मी मी शाळेत नाही येणार आता उद्यापासून, मी शाळा सोडतोय. मॅडम म्हणली, बाळा बाळा शांत हो, शांत हो, शांत हो. आबांना म्हणून घेतलं, आबा या लवकर वरती. आबा आले.
हॅलो.
काय झालं बरोबर, काय झालं? मार मार मार, तर काय झालं? अरे काय नाही, तेवढं चालायचं. अहो, नाही नाही, तेवढं आमचं किरकोळ आमचा चल चल हस, हस. आणि नेलाय वर्गात त्याला गोरड आपला गोरडला हसतो करून गोरड असा घेतला वर्गात आपलं सगळी आपली
नवीन पण सम्या पोळ आणि ते गोरडलाच की मारलेला पुढं राजा कोळीला पुढं नाही का पहिल्या बेंचवर बसा होती आणि बनसोडे मॅडमचं झालं लेक्चर नंतर सरांचं लेक्चर झालं त्यावेळी ह्या दोघांना पण
हो, हो.
अरे ह्यो भाऊ आपला नालायक कल्प्याची माझी भांडण लावली. मला म्हटलं सिद्ध्या कल्प्या तुला काय बोललाय बघ. आणि मी तेव्हा गेला, मला काय करायचं नाही, मी लगेच ॲग्रेसिव्ह. काय म्हणला कल्प्या दाखवतो कल्प्या. कल्प्या तेव्हा तर भीती मला तुझ्यासारखा होता आणि मी आज माझ्यापेक्षा कमी, म्हणजे इमॅजिन कर. तेव्हा मी आपला कल्प्याला "ए, चल कल्प्या."
त्याची उंची वाढत नाही तर. हां, बोल बोल बोल.
असं म्हणतोस होय?
नाही, सॉरी सॉरी, बोल.
बोल तू, प्रश्न बोल.
हा, तर मग भाऊ कसं म्हणलं म्हणतोय मला सुट्टीत तू मार कल्प्याला. कल्प्या काय नुसता दिसायला मोठा आहे. आरामात आरामात मारशील. माझं एक पहिला बसतं मला चढायला मी चढायचो. गेलो की रे कल्प्याला मारायला दुपारी सुट्टीत आणि तिकडे कल्प्याला पण सांगितलं
मार.
कर तू सुरू, आम्ही येतो मध्ये बंद करायला गेलो की का भाऊ भाऊ
कल्प्याकडे पण तुझ्याकडे पण.
बेवड्या.
भाऊ असं करायला पहिल्यापासून भाऊला होतं माझ्या पाहिजे. मी गेलो की कल्प्याला मारायला, कल्पाला असं मारायला गेलो, कल्पना पहिली गेली माझ्या लाका आणि मला कळलंच की मी म्हणतो ह्याच्या भाऊ तर भेटला, ह्याच्या ह्यो काय करणार नाही असं नाही पोंड्या मी मारतोय तोपर्यंत त्याच्या तीन चार बुक्क्या माझ्या पोटात. मी फक्त धरला शर्ट आणि जसं भावाला "ए, सोडवा सोडवा सोडवा", मग तरी तेवढ्या सोडवा सोडवा मध्ये कल्पना धरला. मग कल्पना मी कानपड दिली, काय रे जशी पोराला तशी माझ्या अंगात जीव आलाय. मग मी आपला "ए, लांबलं नंतर जवळ काय केलं त्याच्या दोन नाका दोन पोटात म्हणलं कसली तब्येत आहे ह्याची, नाही ऐकणार म्हणलं ह्यो मला. मग लांबलं कानपडत दिली ए, आणि करत आली अडे असं कॉलर घेतलं रे बाहेर म्हटलं मी आपलं ते माहिती तेव्हा करायचं. कल्पना दोन मार म्हणलं जाऊ दे. असे लय किस्से शाळेतले आहेत.
सण्या यादवची आणि शिबे जगताप.
नाही बाबा, तुला तर काय देशमुख, तुला तर जगताप लावशील, पवार लावशील.
एक सीन सांगू भोसले सरांचा. तुम्हाला आठवतं का दहावीचं बोर्डाचं ती आपल्याला लिहायचं होतं की फॉर्म भरायचा होता आणि वर्गात दोन्ही तुकड्याचे आणि सरांनी वॉर्निंग दिली, कोणी जरी बोललं चुकून फॉर्म चुकला, तुम्ही वर्ग शिक्षक, तुमचे पालक आणि मुख्याध्यापकांना कोल्हापूरला जावं लागतं.
हा, चुकलं की.
एक जरी बडबडला तरी सांगतो. म्हणलं ठीक आहे. आम्ही आपला बसतोय, माझ्या माझ्या अंगात पहिल्यापासून गोल. तिकडनं सरांने केला जोक, सर आपला मी आपला सरनं बरोबर मला बघितलं, कदम पुढे या. मी आपला पुढे चाल, आता मला माहिती तुम्हाला खायचे. मी आपला पुढे गेले, इकडं पुढे सुरू होतं, इकडं बसतोय सर. मला म्हणजे समोर ये. जसं त्यांनी वॉच काढून ठेवलं तसं मला कळलं तसे फोल्ड करायचे. सर यांची एक स्टाईल आहे, असे फोल्ड करायचे भोसले सरांची.
भोसले सरांची.
आणि असं मला वाकवला मी आपला आई आहे, मी तेव्हा माझ्यातली हे होती, रग होती. मी लगेच सरांकडे असा उभा राहिलो. परत सरांनी मला मुस्काडत, तरी मी असं सरांकडे बघतोय रागाने, नुसतं रागाने सरांकडे बघतोय असा, तरी सर मारतात. परत खुडे सर म्हणले, अहो जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे कदम, जागेवर सांगून.
भोसले सर होते म्हणून आपल्याला विज्ञानाचा बाप कळला.
नाही नाही.
भोसले सर बी लॉ बघतात. हा. काय, हा, काय म्हणला भोसले सर?
भोसले सर एक नंबर शिकवायचे.
हा, विज्ञानाचा बाप होते भोसले सर.
दहावी पण.
हा.
नाही, नाही, चांगल्या सरांचा मार खाल्ला मी. नाही नाही नाही, सरांना काय मेसेज देऊ का? सरांचा मार खाऊनच मोठा झालो सर आणि आज कुठेतरी चांगल्या मार्गावर आहे. काय व्हायचं सर, तुम्हाला सांगू खरं, मी तुम्ही पण मारायचं वर्गात, घरी गेला पप्पा पण वेगळं मारायचे. अहो. दोघांचा मार खाऊन आज कुठेतरी घडलोय.
तुला होते खुडे सर. खुडे सर आता लॉ बघणार.
Sine, cos, tan, cosec, sec, cot एक नंबर.
एक नंबर ना सिद्ध्या?
वजा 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 करताना बेरीज. खुडे sir, hats off you, त्यांच्यामुळे.
कोण? Khude sir. मैऱ्या गुरव सर.
माझ्या आयुष्याची वजाबाकी.
मैऱ्या गुरव सर लॉ बघतात, अपमान करू नको गुरव सरांचा.
चित्रकलेत एक नंबर. चित्रकला माझे गुरु सरांमुळे झाली. मी सरांकडे पर्सनली त्यांच्या घरी class लावला.
रोकडे सर?
रोकडे सर इतिहासाला होते शक्यतो.
मराठीला होते आपल्याला.
इतिहास जास्त शिकवायचे, मराठी कमी शिकवायचे, बरोबर ना आजा? इतिहास पण छान शिकवायचे सर, मराठी पण छान शिकवायचे.
राऊत सर?
राऊत सर भूगोल शिकवायचे, भूगोल.
मोरे सर?
मोरे सर मराठी शिकवायचे.
मराठी शिकवायचे, हसत हसत शिकवायचे.
मोरे सर, मोरे सरांचा मी लाडका होतो जरा. मोरे सर नववी, आठवी नववी सोडून सातवीला शिकवायला आलेले. त्या मोरे सरांची चांगली आठवण येते.
अजितराव इकडे, आपले इकडे बनसोडे मॅडम, त्या काय म्हणलं खुडे सरांना?
मॅडम बद्दल काय?
खुडे सर माझ्या आवडीचे शिक्षक पहिले.
आवडीचे.
त्यांच्यामुळे गणित माझ्या पाडे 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 पाडा म्हणू का एक मी?
हा, पाडा म्हणून.
कुठला म्हणू तुम्ही सांगा, 20 पर्यंत कुठला पण सांगा.
नको नको.
19 म्हणतो. 19 1 19 19 8 57 70 55 1 67 83 59 52 89 71 19 आहे 90. Hats off you Khude sir. हे खरं सरांमुळे पाडे शिकलो. कदम सरांना.
கண்டேன் கண்டேன் என்னுடையவளை, தந்தேன் தந்தேன் மிச்ச உயிரை.
கண்டேன் கண்டேன் என்னுடையவனை, தந்தேன் தந்தேன் மிச்ச உயிரை.
உற்று உன்னை பார்க்கையிலே தோற்று கிடைத்த தனிமையினை கற்று தந்த காதல் வலி மிச்ச உயிரை.
கண்டேன் கண்டேன் என்னுடையவனை, தந்தேன் தந்தேன் மிச்ச உயிரை.
உற்று உன்னை பார்க்கையிலே தோற்று கிடைத்த தனிமையினை கற்று தந்த காதல் வலி. கண்டேன் கண்டேன் என்னுடைய அவளை, தந்தேன் தந்தேன் மிச்ச உயிரை.
கண்டேன் கண்டேன் என்னுடையவனை.
தந்தேன் தந்தேன் மிச்ச உயிரை.
உற்று உன்னை பார்க்கையிலே தோற்று கிடைத்த தனிமையினை கற்று தந்த காதல் வழி விட்டு போனதே. ஊர் கூடும் நல்ல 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 தளங்கள் எல்லாம் உன்னை கூட்டிக் கொண்டு கை கோர்த்து கொண்டு இதை சேர்த்து வைக்க நல்ல இடங்களை நாம் வா தேடி தேடி போவோம்.
இதழ் சேர்ந்திருக்கும் அந்த நேரத்திலே விழி மூடி நீ இருக்கும் வேளையிலே என்னென்ன வரம் வேண்டும் என்பதை நான் வேண்டி வேண்டி கேட்பேன்.
வானம் பார்த்து கிடந்தேனே, மழையாய் வந்து விழுந்தாயே, வழி துணையே, வழி துணையே. இதை சேர்த்து வைக்க நல்ல இடங்களை நாம் வா தேடி தேடி போவோம்.
இதழ் சேர்ந்திருக்கும் அந்த நேரத்திலே விழி மூடி நீ இருக்கும் வேளையிலே என்னென்ன வரம் வேண்டும் என்பதை நான் வேண்டி வேண்டி கேட்பேன்.
வானம் பார்த்து கிடந்தேனே, மழையாய் வந்து விழுந்தாயே, வழி துணையே, வழி துணையே. வண்ணம்
Subscribe.